15 महत्त्वाच्या म्हणी, अर्थ व वाक्यात उपयोग तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी उपयोगी येणार आहेत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर. मूर्ती लहान पण कीर्ती महान याचा अर्थ होतो लहान दिसणाऱ्या व्यक्ती किंवा वस्तू देखील खूप मोठे काम करू शकतात. याचा वाक्यात उपयोग आहे, त्या मुलाची मूर्ती लहान असली तरी पण त्याची बुद्धिमत्ता खूप मोठी आहे, म्हणून त्याची मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. शीतावरून भाताची परीक्षा याचा अर्थ छोट्या गोष्टीवरून मोठ्या गोष्टीचा अंदाज लावणे. वाक्यात उपयोग, शांता काकूने सुनेच्या हातचा चहा पिऊन शीतावरून भाताची परीक्षा करून आपल्या सुनेच्या स्वयंपाकाचे गुण गायले. सुंठी वाचून खोकला गेला याचा अर्थ आहे काहीही न करता किंवा उपाय न करता समस्या दूर होणे. वाक्यात उपयोग, आजारी असलेल्या राहुलला डॉक्टरकडे न नेता तो आपोआप बरा झाला, अगदी सुंठी वाचून खोकला गेला. रात्र थोडी सोंगे फार याचा अर्थ थोड्या वेळेत खूप काही घडण्याची शक्यता असते. याचा वाक्यात उपयोग आहे परीक्षाजवळ आहे आणि अभ्यास करायचा खूप आहे, म्हणजे रात्र थोडी सोंगे फार अशीच परिस्थिती आहे. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ आहे जे कमी ज्ञानी किंवा कमी अनुभवी असतात ते जास्त बोलतात. आणि वाक्यात उपयोग, त्या मुलाला काहीच ज्ञान नाही पण तो उथळ पाण्याला खळखळाट फार करतो. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ याचा अर्थ आहे म्हणीचा दोन लोकांमध्ये भांडण झाल्यास त्याचा फायदा तिसऱ्या व्यक्तीला होतो, म्हणजेच भांडणाऱ्यापेक्षा तिसरा व्यक्ती जास्त फायद्यात असतो. याचा उपयोग वाक्यामध्ये, दोन शेजारी भांडत होते पण शेवटी त्यांच्या जमिनीचा वाद तिसऱ्या व्यक्तीने जिंकून घेतला आणि दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ झाला. झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीचा अर्थ आहे आपल्या चुका किंवा दुर्बळ गोष्टी लपून ठेवल्यास त्या अधिक मजबूत वाटतात आणि त्यातून फायदा होऊ शकतो. वाक्यात उपयोग, आपल्या चुका लपून ठेवल्यास झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीप्रमाणे त्यातून अधिक फायदा होऊ शकतो. घरोघरी मातीच्या चुली अर्थ सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे असा होतो. वाक्यात उपयोग, प्रत्येक कुटुंबात काही ना काही समस्या असतातच, त्यामुळे घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्ष आंबट, जे मिळत नाही त्याची निंदा करणे. वाक्यात उपयोग, रमेश परीक्षेत पहिला आला आणि सुरेशला हे सहन झाले नाही म्हणून तो कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे या म्हणीप्रमाणे म्हणू लागला की नशिबानं तो पास झाला. अंथरूण पाहून पाय पसरणे, आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार खर्च करावा. वाक्यात उपयोग, त्याला नोकरी मिळत नाही म्हणून तो अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणीप्रमाणे वागतो आणि जास्त खर्च करणे टाळतो. इकडे आड तिकडे विहीर याचा अर्थ सगळीकडे अडचणी असणे. वाक्यात उपयोग, त्याला नोकरी मिळत नाही आणि व्यवसायात व्यवस्थित चालत नाही, म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशीच त्याची अवस्था झाली आहे. काखेत कळसा गावाला वळसा या म्हणीचा अर्थ आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूंचा सर्वत्र शोध घेणे. वाक्यात उपयोग, रेल्वे स्टेशन अगदी जवळ होते पण काखेत कळसा गावाला वळसा या घातल्याप्रमाणे तो उगाचच मोठ्या वळणाने गेला.
थेंबे थेंबे तळे साचे. अर्थ, थोडं थोडं करून हळूहळू साठवल्याने मोठी गोष्ट साध्य होते, म्हणजेच बचत किंवा काटकसरीने मोठा संग्रह होतो. आईने अनिलला थोडे थोडे पैसे साठवायला सांगितले. थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे भविष्यात त्याच्याकडे चांगली रक्कम जमा झाली. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी या म्हणीचा अर्थ आहे उत्तम पर्याय नसेल तर काहीही नको. वाक्यात उपयोग, निखिलला फक्त नामांकित कॉलेजमध्येच प्रवेश हवा होता, नाहीतर खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी याप्रमाणे तो घरीच राहणार होता. हातच्या कंगणला आरसा कशाला याचा अर्थ स्पष्ट आणि प्रत्यक्ष गोष्टीला पुरावा किंवा अधिक स्पष्टीकरण देण्याची गरज नसते. वाक्यात उपयोग, सचिनचा अभ्यास खूप चांगला आहे, त्यामुळे तो परीक्षेत उत्तम गुण मिळवेल हे सांगायला हातच्या कंगनला आरसा कशाला हवा आहे. तर हेच यासोबतच 15 म्हणी व त्यांचा वाक्यात उपयोग आणि अर्थ आपण इथे सांगितला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.